नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काही रेसिपी करणार आहोत. तर काल ना मी दत्त जयंतीसाठी दत्तासाठी आणि गजानन महाराज शेगावचे त्यांच्यासाठी ना एक ड्रेस शिवलेला आहे. कस्टमरनी आणून दिलता कपडा तो. तर तुम्ही पाहू शकता, हा मी ना गजानन महाराजांसाठी टोपी पण शिवलेली आहे आणि ड्रेस पण शिवलेला आहे आणि दत्त महाराजांसाठी फक्त ड्रेस शिवलेला आहे. तो शिवतानाचा पूर्ण व्हिडिओ नाही बनवणे अशक्य होतं, कारण खूप मला अर्जंट होता. मग शूट करीत बसले असते तर झालं नसतं शिवणं, म्हणून शिवल्यानंतर व्हिडिओ बनविला, त्यांना द्यायचा होता लगेच म्हणून. आणि तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता हे ना दत्तासाठी बनवलेलं आहे. छोटे जे आहे ते दत्तासाठी आहे. त्याला पाठीमागं बंद केलेले आहेत, कमरेच्या साईडला दोन आणि वरच्या शोल्डरच्या साईडला दोन. ते ना मूर्तीच्या पाठीमागून मग हाताच्या कळ साईडनं घेऊन ते गाठ बांधता येते त्याला. तर दत्ताच्या मूर्तीसाठी तो बनवलेला आहे आणि हा ना गजानन महाराजांसाठी बनवलेला आहे. तर गजानन महाराजांचा हात असं जरा वरती असतो ना, तो त्यासाठी एकाच हाताला बाही बनवता येते, दुसऱ्या हाताला येत नाही बनवता, म्हणून एकाच साईडला बाही बनवलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता याला पण बंद केलेत, बाहीला दोन, शोल्डरच्या साईडला दोन, कमरेला दोन असे बंद केलेले आहेत. अस्तर लावलेला आहे, आतून लेस लावलेली आहे सर्व साईडने. तर आता पिवळ्या कलरचा वेल्वेट कपडा होता म्हणून त्याला लाल कलरची लेस लावलेली आहे, कॉम्बिनेशन छान दिसेल म्हणून. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. तर मग तुम्हाला टोपी पण दाखवते नंतर. तर खूप छान झालेला आहे ड्रेस आणि मी फर्स्ट टाईम शिवलेला आहे. मी पण हा असा ड्रेस एवढ्या एवढ्या मोठ्या साईजमध्ये कधी शिवला नव्हता, मी पहिल्यांदा शिवला. कस्टमरने विचारलं शिवता का, मी हो शिवते. मग कसा वाटला तो नक्की सांगा कमेंटमध्ये, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर आता ना तुम्हाला दाखवते, टोपी दाखवते. तर टोपीला ना मी कॅनव्हास बसवला आहे आतून, म्हणून ती एकदम अशी मस्त बसती, हालत नाही काय नाही पडत. कॅनव्हास जर बसवला नसता तर ती बसली नसती. वरच्या साईडला असा तुरा केला आहे, दोन शो बटन लावले तर आणि मस्त झाली. आणि थोडंसं ना नंतर माझ्या लक्षात आलं, खालच्या साईडला जे लेस आहे ना तिथं थोडासा आकार द्यायला पाहिजे होता, असं गोलाकार आणि अंगठा ठेवला आहे तिथे एक अर्ध्या इंचाचा. नंतर मला शिवल्यानंतर एक मी पहिल्यांदा शिवलं ना त्याच्यामुळे लक्षात आलं नाही, आता दुसऱ्या वेळेस कधी शिवताना लक्ष करेल. तर थोडासा असा गोलाकार आकार द्यायला पाहिजे होता तिथं, मग ते छान वाटलं असतं दिसताना पण, असं पगडीसारखं दिसलं असतं. तर मग कशा वाटली टोपी ड्रेस ते नक्की सांगा.